महावितरण कर्मचाऱ्यांची धाडसी सेवा, भर पावसात जीवाची कसरत, विजेच्या खांबावर चढून विद्युत पुरवठा केला सुरळीत. चंदगड तालुक्यातील अडकूर येथे ताम्रपर्णी नदीच्या पुराच्या पाण्यात जाऊन जीवाची कसरत करून खंडित झालेला विद्युत पुरवठा सुरळीत करून महावितरण कर्मचाऱ्यांनी धाडसी सेवा बजावल्यानं कौतुक होत आहे. भर पावसात पाण्यात उतरून विजेच्या खांबावर चढून महावितरणच्या प्रभाकर अर्दाळकर, रामू फगरे, श्रावण मंडलिक, ऑपरेटर अरुण नाईक यांच्या पथकानं विद्युत पुरवठा सुरळीत केला. तांबूळवाडी, तालुका चंदगड येथे ताम्रपर्णी नदीच्या पाण्यात असलेला 33 किलोवॅटची विद्युत वाहिनी वाऱ्यामुळे तुटली. वाऱ्यामुळे तुटलेले व्ही क्रॉस तुटल्यामुळे 40 गावांचा वीज पुरवठा खंडित झाला होता. भर पावसात विजेच्या पोलवर चढून तो व्ही क्रॉस या कर्मचाऱ्यांनी बसवला आणि वीज पुरवठा पूर्ववत केला. शुक्रवार दिनांक 26 रोजी सायंकाळी ही धाडसी कामगिरी महावितरण कर्मचाऱ्यांनी केली. या कर्मचाऱ्यांचं पंचक्रोशीत कौतुक होत आहे. चंदगड तालुक्यातील अडकूर उपकेंद्राला महापारेषणच्या हलकर्णी उपकेंद्रातून येणारा 33 केव्ही वीज पुरवठा ठप्प झाला होता. परिणामी अडकूर 3311 केव्ही उपकेंद्र यावर अवलंबून असणाऱ्या गावातील वीज पुरवठा बंद झाला. ही वाहिनी साधारणतः 15 ते 20 किलोमीटर लांबीची आहे. कर्मचाऱ्यांनी नदीच्या पुरात जाऊन विद्युत तारा जोडल्या. अडकूर उपकेंद्र वाहिनी पूर्ववत सुरू झाली. सर्व गावांचा विद्युत पुरवठा सुरू करण्याचं यशस्वी काम कर्मचाऱ्यांनी केलं. या धाडसी कामगिरीमध्ये चंदगडचे सहाय्यक अभियंता विनोद हडपद, वरिष्ठ तंत्रज्ञ अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाकर अर्दाळकर, रामू फगरे, श्रावण मंडलिक, ऑपरेटर अरुण नाईक यांनी कामगिरी बजावली आहे. Anvestion Live न्यूजसाठी चंदगड तालुका प्रतिनिधी तातोबा गावडा.